नेत्यानं राहुल गांधींनी जी पत्रकार परिषद घेतली त्यातूनच खऱ्या अर्थानं आपण मतदार जागृतीसाठी तयार झालो. आज महाविकास आघाडीच्या इंडिया आघाडीच्या वतीनं इथं जे काय वोट चोरी संदर्भात मिटिंग घेतली आहे, मिटिंगला आलेल्या सर्व मान्यवरांचं मनापासून महाविकास आघाडीचा घटक म्हणून मी स्वागत करतोय आणि हीच ज्योत मशाल पुढे आपल्याला तेवत ठेवायची आहे याची जाणीव करून देतो. खरोखरच सत्ताधाऱ्यांना सत्तेत यायचं असेल तर त्यांनी नैतिकतेच्या मार्गाने यावं, खरंच लोकभावना असेल तर त्यांनी सत्तेत यावं, राहावं, त्याबद्दल दुमत नाही. पण ईडीच्या धाडी टाकणं, मताची चोरी करणं, त्याचसोबत लोकांना फोडणं, अगदी घोडेबाजार मांडलेला प्रकार करणं, हे जर काही चाललंय हे अत्यंत चुकीच्या पद्धतीनं चाललंय. आणि आज अखेर जर आपण ह्याच्या विरोधात नाही थांबलो तर एक दिवस ते राजकीय अराजकता मानेल. आणि आता सचिन दादांनी सांगितलं त्या पद्धतीनं खरंच पुन्हा एकदा ती लोक चळवळ हिंसात्मक मार्गाकडे वळती की काय अशा पद्धतीचं हे झालं. तर याचसोबत जर बघितलं तर काल परवा जो धनखड साहेबांचा उपराष्ट्रपतीचा राजीनामा जो झाला तर तो कुठेतरी नैतिकतेचा कुठेतरी झाला, कारण की ज्या पद्धतीनं धनखड साहेब हा देश वाचला पाहिजे, राष्ट्रप्रथम म्हणून काम करायला लागलं, तर त्या पद्धतीनं ते खटकलं सत्ताधाऱ्यांना आणि त्यांचा राजीनामा घेतला आणि कुठेतरी लोकांच्या जाणीव निर्माण व्हायला लागल्या. मला खरंच आज ह्या व्यासपीठावर मला राहुल दादांचं खूप कौतुक करावंसं वाटतंय, कारण सर्व सत्ताधीश असताना जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा करून हा देश टिकला पाहिजे म्हणून दादा आमच्या सोबत आहेत. खरंच दादांचं खूप खूप म्हणजे इतका अभिमान वाटतोय की दादा सत्तेतल्या पक्षाचे जिल्हाध्यक्षपद सोडून रस्त्यावर उतरून आंदोलन करणं असा कोण चुकीचा मार्ग स्वीकारणार नाही, पण आपण स्वीकारलाच, आपल्या स्वाभिमानाला सलाम. आणि हा लढा लोकलढा निर्माण करूया आणि आपण ताकदीनं काम करूया ही ग्वाही देतोय आणि मी इथं थांबतो.